नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत डॉक्टर विकास मुरादे यांच्या गोठ्यावरती. ते राहणार रुंभोडी. आपण जाणून घेऊयात त्यांच्याच संवादातून गोठा व्यवस्थापन कसे करायचे, यांत्रिकीकरणाची गोठ्यामध्ये काय गरज आहे, तसेच चारा व्यवस्थापन.
व्यवस्थापनामध्ये जर विचार जर केला तर मुक्त गोठा ही एकदम चांगल्या प्रकारची हे आहे, सुविधा आहे. तर ती प्रत्येक शेतकऱ्यांना अवलंबली पाहिजे. मुक्त गोठ्यामध्ये व्यवस्थापन करीत असताना गायांना सकाळी साधारण दहा वाजेपर्यंत चारा घालून नंतर मुक्तपणे सोडलं गेलं पाहिजे, जेणेकरून त्यांचं रवंथ वगैरे चांगल्या प्रकारे होऊ शकतं. आणि जेवढं ज्या प्रमाणात पाणी पाहिजे तर त्या प्रमाणामध्ये ते स्वतःहून पाणी पण पित असतात. आणि दुसरा मुद्दा, प्रत्येक शेतकऱ्यानं या यांत्रिकीकरणाकडे पण वळालं पाहिजे, जेणेकरून आपलं गायांच्या टायमिंगनुसार त्यांच्या पानं सोडल्यानंतर त्यांच्या टायमिंगनुसार दूध हे मशीनद्वारे निघतं. तर सह्याद्री कंपनीचं जे दूध काढण्याचं यंत्र मशीन जे आहे ते अतिशय चांगल्या प्रकारचं आहे, ते वापरलं तर खूपच फायदा होईल.
गोठा व्यवस्थापनात आपण अं, जे ओपन गोठा केलाय त्याचे काही फायदे आहेत का, जे मु- अं, मुक्त गोठा करत नाही, बंदिस्त ठेवतात?
मुक्त गोठ्याचे फायदे असे का समजा आपण हे टायमिंगनुसार जर चारा घातला तर गाय सकाळी दहा वाजता जर मोकळ्या जर सोडून दिल्या तर रवंथ करण्याची क्रिया ही सर्वात जास्त असते, त्याच्यामुळे तो एक फायदा होतो. आणि रवंथ केल्यानंतर दुधाला पण त्याचा परिणाम चांगल्या प्रकारे होत असतो.